Headlines brought to you by Chitale Bandhu.
Shivaji पार्कवरील मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याची राज ठाकरेंकडून पाहणी. पुतळ्यावर लाल रंग फेकल्यानं शिवसैनिक संतप्त. उद्धव ठाकरे ही परिस्थितीचा आढावा घेणार. ठाकरे आणि शिंदेंची शिवसेना तक्रार दाखल करणार. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या भाषणावेळी गोंधळ. ओबीसींवर अन्याय होत असल्याची आंदोलकांची घोषणाबाजी. हुल्लडबाजीमुळे हुतात्म्यांचा अवमान, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांकडून अभिवादन, तर बीडमध्ये पालकमंत्री अजित पवारांची हुतात्म्यांना आदरांजली. भारत पाकिस्तान सामन्यावरून राज ठाकरेंची व्यंगचित्र काढत टीका. जय शहा आणि अमित शहांवर उपहासात्मक टीकास्त्र. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज 75वा वाढदिवस. भाजपकडून राज्यासह देशभरात विविध कार्यक्रम. विरोधी पक्षनेते राहुल गांधी, शरद पवारांकडूनही शुभेच्छा. अमेरिकेच्या अध्यक्षांचा वाढदिवसानिमित्त फोन कॉल. पिकाच्या नुकसानीचा पंचनामा सुरू असतानाच शेतकऱ्याची महसूल अधिकाऱ्यांसमोरच आत्महत्या. विहिरीत उडी घेऊन आयुष्य संपवलं. संभाजीनगर खातगाव इथली धक्कादायक घटना. शस्त्र खाली ठेवत चर्चेचा नक्षलवाद्यांचा केंद्र सरकारला प्रस्ताव. 1 महिन्यांच्या शस्त्रसंधीची मागणी. व्हिडिओ कॉलवरून सरकारशी चर्चेची नक्षलींची तयारी. प्रेस नोट जारी. कास पठार प्रतापगडानंतर साताऱ्यातील आणखी 2 ठिकाणांना जागतिक वारसा स्थळांचा दर्जा. महाबळेश्वर आणि पाचगणीचा युनेस्कोच्या यादीत समावेश.